नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
आता बघूया भागाकार. भागाकार म्हणजे समान वाटणी करणे. आईने राजूला 6 गोळ्या दिल्या. राजू आणि त्याचा भाऊ संजू या दोघांच्यात ह्या 6 गोळ्यांची समान वाटणी करायची. पहिल्यांदा एक गोळी राजूला, एक संजूला, पुन्हा एक राजूला, एक संजूला, पुन्हा एक राजूला, एक संजूला. म्हणजे एकूण गोळ्या होत्या 6. राजूला किती मिळाल्या? 3 आणि संजूला किती मिळाल्या? 3 आणि सगळ्या गोळ्या संपल्या. आता बिस्किटाच्या या पुड्यामध्ये 12 बिस्किटं आहेत आणि त्याची वाटणी आपल्याला राजू, संजू आणि अनिता या तिघांमध्ये समान करायची आहे. पहिल्यांदा प्रत्येकाला 1 1 1, मग पुन्हा 1 1 1, पुन्हा 1 1 1, पुन्हा 1 1 1. सगळी बिस्किटं संपली. आता सांगा राजूला किती मिळाली? 4, संजूला 4 आणि अनिताला 4. म्हणजे 12 बिस्किटं तिघात समान वाटली तर प्रत्येकाला 4 बिस्किटं मिळतील. आता चित्रामध्ये वाटे दाखवून सारणी पूर्ण करा. एकूण आंबे आहेत 8. एका वाट्यातील आंबे 2. हा एक वाटा, हा दुसरा वाटा, हा तिसरा वाटा, हा चौथा वाटा. एकूण किती वाटे झाले? 4. आता आंबे आहेत 8, मात्र एका वाट्यामध्ये 4 आंबे घ्यायचे. मग हा झाला पहिला वाटा, हा झाला दुसरा वाटा, एकूण 2 वाटे झाले. आता या ठिकाणी आपल्याकडे एकूण 10 काकड्या आहेत. या ठिकाणी आपण वेगळे वेगळे वाटे करूया. एकूण काकड्या 10, एका वाट्यात एकच काकडी. मग 1 2 3 4 5 6 7 8 9 10. किती वाटे झाले? 10. आता काकड्या 10, पण एका वाट्यात 2 काकड्या. 1 2 3 4 5. 5 वाटे झाले. छान. आता काकड्या 10च, पण एका वाट्यात 5 काकड्या घेऊया. 1 2 3 4 5 काकड्यांचा एक वाटा, 1 2 3 4 5 काकड्यांचा दुसरा वाटा, म्हणजे किती वाटे? 2. आता एकूण काकड्या 10 आहेत आणि एका वाट्यात 10 काकड्या घ्यायच्या आहेत, म्हणजे हा एकच वाटा झाला की नाही? मग एकूण वाटे 1.
आता एका खोक्यामध्ये 10 फरशा बसतात. खोलीला एकूण 60 फरशा बसवायच्या आहेत, तर फरशांची किती खोकी आणावी लागतील? एकूण फरशा 60, एका खोल्यातील फरशा 10, मग 10 10 10 10 असे किती खोके होतील? 6. मग या ठिकाणी आपण काय केलं? 60 ला 10 ने भागलं. वस्तू समूहातील वस्तूंचे समान गट करणे म्हणजे भागाकार. आता भागाकार म्हणजे एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे. म्हणजे कसं बघा, ही आहेत 8 फुलं. दर वेळेला त्यातली 2 फुलं आपण काढून घेऊया, म्हणजेच थोडक्यात 2चे वाटेच करणार आहोत, पण इथे ते वजा करत जाणार. मग पहिल्यांदा 8 मधली 2 फुलं काढली, मग राहिली किती? 6. पुन्हा 2 काढली, राहिली किती? 4. पुन्हा 2 काढली, राहिली किती? 2. आणि मग ह्या 2 मधली 2 फुलं काढली म्हणजे 0 फुलं शिल्लक राहिली. मग ही क्रिया आपण किती वेळा केली? तर 1 2 3 4 वेळा केली, बरोबर? म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं का की वाटे करणे आणि तीच संख्या परत परत वजा करणे ह्या दोन्हीचा अर्थ एकच आहे आणि ह्या दोन्ही क्रिया म्हणजेच भागाकार. मग आता भागाकार म्हणजे काय कळलं तुम्हाला? वस्तूंची समान वाटणी करणे, वस्तूंची समान गटात विभागणी करणे, वस्तूंच्या संख्येतून एकच संख्या पुन्हा पुन्हा वजा करणे, सगळ्याचा अर्थ एकच, भागाकार. आता भागाकार या क्रियेसाठी आपण हे चिन्ह वापरतो. आलं लक्षात? आणि आता हा भागाकार कसा वाचणार आपण? 12 भागिले 3 बरोबर 4. आता हे थोडे भागाकार करूया हा आपण. 36 भागिले 9, 9चा पाढा 36 येईपर्यंत म्हणायचा. 9 एके 9, 9 दुने 18, 9 त्रिक 27, 9 चोक 36, 36 वजा 36 झाले 0. या ठिकाणी 36 ला म्हणायचं भाज्य, 9 ला म्हणायचं भाजक आणि हा 4 आहे त्याला म्हणायचं भागाकार आणि ही खाली आहे ती बाकी, बाकी 0. 42 भागिले 7, 7 एके 7, 7 दुने 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाच 35, 7 सकम 42. मग 42 वजा 42 बाकी 0 आणि भागाकार 6.
58 भागिले 8. 8 एके 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 संग 48, 8 साती 56, 8 आठी 64. 64 म्हणजे 58 पेक्षा जास्त होतील, म्हणून 8 आठी नाही, 8 साती 56, म्हणून वर लिहिले 7 आणि वजा 56. मग आता बाकी राहिली 2 आणि भागाकार 7. 49 भागिले 6. 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 सत्ते 42, 6 अठ्ठे 48. मग भागाकार 8 आणि बाकी 1.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.